हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे health and lifestyle tips in Marathi. मंडळी, आज मी तुमच्यासोबत एक अशी समस्या शेअर करणार आहे जी जवळपास प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एकदा तरी आलीच असेल. ती म्हणजे थंडी वाजून ताप येणे. हे विशेषतः पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये जास्त दिसतं, पण उन्हाळ्यातसुद्धा अचानक थंड पाणी प्यायलं, थंड वारा लागला, पावसामध्ये भिजला असाल किंवा झोपताना गार वारा लागला की शरीर थरथर कापायला लागतं आणि लगेच ताप येतो. बऱ्याच जणांना पहिला विचार येतो की आता लगेच औषध घ्यायला पाहिजे, पण खरं सांगते, औषध घेणं हे शेवटचं पाऊल असायला पाहिजे. आपण आपल्या घरातलेच अगदी साधेसे मसाले वापरून कडधान्य, काही पानं असतील किंवा काही हर्ब्स असतील यांच्यामध्येच एवढं सामर्थ्य आहे की ते थंडी वाजून आलेला ताप हे सहज कमी करू शकतात. आज मी तुम्हाला सांगणार आहे अशा 3 मुख्य घरगुती उपायांबद्दल. ते म्हणजे आलं आणि गुळाचा काढा, हळदीचं दूध आणि कांदा पुदिन्याची वाफ. या 3 उपायांबद्दल मी तुम्हाला अगदी सविस्तर माहिती देणार आहे. यासाठी साहित्य काय लागतं, कसं बनवायचं, किती वेळा घ्यायचं, त्याचे नेमके फायदे काय आहेत, कोणी काळजी घ्यायला पाहिजे, त्याचबरोबर हे उपाय करताना कोणत्या चुका टाळायला पाहिजेत हे सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण प्रत्येक डिटेल ही महत्त्वाची आहे. चला तर मग सुरुवात करूया. पहिला उपाय आहे आलं आणि गुळाचा काढा. यासाठी लागणारं साहित्य आहे 1 इंच आल्याचा तुकडा लागणार आहे, 1 ते 2 चमचे गूळ लागणार आहे, तुळशीची पानं लागणार आहेत 5 ते 7, काळी मिरी चिमूटभर आणि पाणी लागणार आहे 1 ग्लास. हा उपाय करताना सर्वप्रथम आपल्याला आलं स्वच्छ धुवून ठेचून घ्यायचं आहे. त्यानंतर एका पातेल्यामध्ये 1 ग्लास पाणी गरम करायला ठेवायचं आहे. या पाण्यामध्ये ठेचलेलं आलं, तुळशीची 5 ते 7 पानं आणि ही काळी मिरी पावडर टाकून घ्यायची आहे आणि छान उकळी येण्यासाठी हे पाणी 5 ते 7 मिनिटं मंद आचेच्या गॅसवरती ठेवायचं आहे. छान उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आणि त्यामध्ये हा गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ पूर्णपणे विरघळला की नंतर हा काढा गरम गरम असतानाच प्यायचा आहे. मंडळी, आलं हे शरीर गरम ठेवतं आणि घाम आणून ताप उतरवतं. तुळशी आणि मिरीमुळे घसा मोकळा होतो, थंडी खोकला कमी होतो. गूळ रक्तशुद्धी करण्यास मदत करतो आणि त्यामुळे अंग हलकं वाटतं. हा उपाय करताना जास्त आलं घालू नका, नाहीतर आम्लपित्त वाढू शकतं. त्याचबरोबर ज्यांना डायबिटीज आहे अशा लोकांनी गूळ कमी वापरायचा आहे. पाहूयात आता दुसरा उपाय, तो म्हणजे हळदीचं दूध. यासाठी लागणारं साहित्य अगदी सोपं आहे. दूध लागणार आहे 1 ग्लास, हळद लागणार आहे अर्धा चमचा आणि काळ्या मिरीची पावडर लागणार आहे. हा उपाय करत असताना एका पातेल्यामध्ये 1 ग्लास दूध गरम करायला ठेवा. त्यामध्ये ही अर्धा चमचा हळद आणि काळ्या मिरीची पावडर टाकून घ्या. त्यानंतर या दुधाला चांगली उकळी येऊन द्या.
उकळी आल्यानंतर गॅस बंद करा आणि हे दूध कपामध्ये काढून घ्या. हे जे दूध आहे ते रात्री झोपण्यापूर्वी गरम गरम असताना प्या. या दुधामध्ये असणाऱ्या हळदीत कर्क्युमिन हे जंतुनाशक आणि दाह कमी करणारा घटक आहे. ताप उतरवण्यासोबतच शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास हे दूध मदत करतं. मिरीमुळे हळदीचं शोषण हे शरीरामध्ये चांगल्या प्रकारे होतं. यामुळे झोप छान लागते आणि अंगदुखी असेल तर ती कमी होते. ज्या लोकांना लॅक्टोज इंटॉलरन्स आहे त्यांनी दुधाऐवजी गरम पाण्यामध्ये हळद टाकून पिलं तरी चालेल. हळद जास्त घातली तर पोटामध्ये जळजळ होऊ शकते, त्यामुळे हळदीचं प्रमाण योग्य राखणं हे फार महत्त्वाचं आहे. तिसरा उपाय आहे कांदा आणि पुदिन्याची वाफ. कांदा लागणार आहे एक अर्धा, याचे लहान लहान तुकडे करून घ्या. पुदिन्याची 5 ते 7 पानं लागणार आहेत आणि पाणी लागणार आहे 1 ते 2 ग्लास. हा उपाय करण्यासाठी प्रथम एका पातेल्यामध्ये हे 2 ग्लास पाणी टाकून घ्या. त्यामध्ये कांद्याचे केलेले हे बारीक तुकडे आणि पुदिन्याची पानं घालून घ्या आणि त्यानंतर ह्या पाण्याला उकळी येण्यासाठी 5 ते 7 मिनिटं गॅसवरती ठेवा. पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. डोक्यावरती टॉवेल घेऊन या पाण्याचा 5 ते 10 मिनिटं चांगली वाफ घ्यायची आहे. वाफ घेतल्यामुळे नाक, घसा आणि श्वसन मार्ग मोकळे होतात. तापासोबत आलेली जी थंडी असते, शिंक असते किंवा नाक बंद होणं असेल, हे सगळे त्रास कमी होतात. शरीर हलकं होतं आणि थंडीचा परिणाम जो आहे तो पटकन निघून जातो. वाफ घेत असताना खूप वेळ वाफ घेऊ नका, फक्त 5 ते 10 मिनिटाची वाफ ही पुरेशी आहे. आणि जेव्हा तुम्ही लहान मुलांना जर वाफ देत असाल तर त्यावेळी विशेष काळजी घ्या. हे उपाय करण्यासोबतच आणखी काही अशा गोष्टी आहेत ज्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. पुरेसं कोमट पाणी घ्या, शरीर झाकून ठेवा, त्यानंतर गार वारा लागू देऊ नका. हलकं पचायला सोपं असं अन्न खा, जसं की डाळ भात असेल किंवा सूप असेल. तेलकट मसालेदार अन्न घेणं टाळायला पाहिजे या दिवसांमध्ये. तर मंडळी, थंडी वाजून ताप आला की घाबरायचं अजिबात नाही. आपल्या घरातलेच मसाले वापरून आपण अगदी लवकर बरे होऊ शकतो. मी सांगितलेले हे 3 उपाय म्हणजे आलं आणि गुळाचा काढा, हळदीचं दूध, कांदा पुदिन्याची वाफ, हे तुम्ही योग्य प्रकारे जर करून घेतले तर ताप पटकन कमी होतो, शरीर हलकं वाटतं आणि औषध घेण्याची वेळ येत नाही. पण हो, जर ताप 2 दिवसांपेक्षा जास्त टिकला किंवा खूप जास्त ताप आला तर नक्की डॉक्टरांचा सल्ला घ्या. नैसर्गिक उपाय जे असतात ते शरीराला मदत करतात, पण जेव्हा डॉक्टरांची गरज असते तेव्हा ती अजिबात टाळायची नाही. आशा आहे ही माहिती तुम्हाला उपयुक्त ठरेल. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.